अजित पवारांच्या घरी मंगल कार्य, नव्या सुनबाईचं होणार लवकरच आगमन. अजित पवारांचे धाकटे चिरंजीव jay pawar अडकणार लग्नाच्या बेडीत. ajit pawar आणि sunetra pawar आता सासू सासऱ्यांच्या भूमिकेत. जय पवारांच्या आत्या सुप्रिया सुळेंना दिली लग्न ठरल्याची बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या घरी आता नव्या सुनबाईचं आगमन होणार आहे. ajit pawar आणि sunetra pawar हे आता सासू सासरे या नव्या भूमिकेत पाहायला मिळतील. अजित पवारांचे धाकटे चिरंजीव jay pawar हे लग्नाच्या बेडीत अडकणार आहे. ऋतुजा पाटील या pawar घराण्याच्या नव्या सुनबाई असणार आहेत. खुद्द जय पवारांच्या आत्या म्हणजेच खासदार सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर फोटो शेअर करून jay pawar आणि ऋतुजा पाटील यांना शुभेच्छा दिल्यात. pawar कुटुंब एका मंगल कार्याच्या निमित्तानं आता पुन्हा एकदा लवकरच एकत्र येताना दिसेल. jay pawar यांनी आपले आजोबा sharad pawar आणि प्रतिभा pawar यांचे आशीर्वाद घेतले. या भेटीचे फोटो शेअर करत सुप्रिया सुळेंनी जय पवारांचं लग्न निश्चित झाल्याची बातमी दिली आहे. सुप्रिया सुळेंनी केलेल्या एका पोस्टमुळे या लग्नाची गोड बातमी समोर आली आहे. राजकारणापासून काहीसे दूर असलेले jay pawar हे अजित पवारांचे धाकटे चिरंजीव आहेत. लोकसभा निवडणुकीत jay pawar पहिल्यांदा प्रचारात उतरले होते. सुप्रिया सुळेंच्या विरोधात महायुतीकडून उभ्या असलेल्या आपल्या आईच्या अर्थात सुनेत्रा पवारांच्या प्रचाराची धुरा जय पवारांनी सांभाळली होती. त्यानंतर लगेचच झालेल्या विधानसभा निवडणुकीत आपल्या वडिलांचा म्हणजेच अजित पवारांचा प्रचार करतानाही jay pawar दिसले होते. त्यानंतर मात्र jay pawar राजकारणात फारसे सक्रिय दिसलेले नाहीत. jay pawar यांना सुरुवातीपासूनच उद्योग क्षेत्रात विशेष रुची आहे आणि आतापर्यंत मुंबई, बारामतीमध्ये ते व्यवसाय सांभाळत आहेत. काही वर्षे jay pawar यांनी दुबईतही व्यवसाय केल्याचं सांगितलं जात आहे आणि सध्याही ते व्यवसाय सांभाळत आहेत. jay pawar आणि ऋतुजा पाटील हे अनेक दिवसांपासून एकमेकांच्या संपर्कात आहेत. या दोघांचा प्रेमविवाह असल्याचीही एकीकडे चर्चा आहे. दरम्यान ऋतुजा पाटील यांचे वडील माजी सनदी अधिकारी आहेत आणि ऋतुजा पाटील यांच्या बहीण केसरी ट्रॅव्हल्सचे पाटील यांच्या घरच्या सुनबाई आहेत. jay pawar यांच्यामुळे आता pawar कुटुंब एकत्र येताना दिसणार आहे. jay pawar यांनी होणारी पत्नी ऋतुजा यांच्यासोबत आजी आजोबा म्हणजे sharad pawar आणि प्रतिभा pawar यांचे आशीर्वाद घेतलेत आणि या भेटीचे फोटो पोस्ट करत सुप्रिया सुळेंनी jay pawar यांचं अभिनंदन केलंय. jay pawar यांचा लवकरच साखरपुडा होणार असल्याचंही समजतंय.
काय नक्की?
आम्हाला खूप आनंद वाटतोय. जयचं लग्न ठरलंय. ऋतुजा आमची येणारी नवीन सून, काल ती आदरणीय पवारसाहेब आणि माझ्या आईला भेटायला आली होती. माझ्या सगळ्या बहिणी वहिन्या आम्ही सगळ्यांनी काल ऋतुजाला भेटलो. आम्हाला खूप खूप आनंद वाटतो.
सुप्रिया सुळे या अजित पवारांच्या चुलत बहीण आहेत आणि जय पवारांच्या त्या आत्या आहेत. खरं तर राजकीय दृष्ट्या ajit pawar आणि सुप्रिया सुळे हे एकमेकांचे विरोधक असले तरीही pawar कुटुंबात राजकारण आणलं जात नाही असं वारंवार या दोन्ही बाजूंकडनं सांगितलं जातं आणि त्याचाच प्रत्यय पुन्हा एकदा या निमित्तानं आलाय.
jay pawar आणि ऋतुजा पाटील यांच्या जोडीचे फोटो सुप्रिया सुळेंनी शेअर केलेत. jay pawar आणि ऋतुजा, तुम्हा दोघांचंही खूप खूप अभिनंदन, आनंदी रहा, तुम्हाला खूप खूप आशीर्वाद असं कॅप्शन देत सुप्रिया सुळेंनी जय पवारांच्या लग्नाची बातमी दिली आहे. सुप्रिया सुळेंनी फोटो शेअर केल्यानंतर jay pawar आणि ऋतुजा यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.